महापालिकेच्या मिळकत कर वसुली धडक मोहिमेअंतर्गत संबंधित पथकांनी गेल्या 2 दिवसांपासून 12 नळ कनेक्शन्स तोडण्याची कारवाई केली आहे.
महापालिका मिळकत कर संकलन विभागाकडून मिळकत कर वसुलीसाठी धडक कारवाई मोहीम सुरू आहे. या मोहिमेअंतर्गत गेल्या 2 दिवसांपासून संबंधित पथकांनी 12 नळ कनेक्शन तोडण्याची कारवाई केली आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत 8 जानेवारी रोजी फॉरेस्ट भागातील 5 नळ कनेक्शन तोडण्यात आले आहेत, तर गुरुवारी उत्तर सदर बाजार भागातील 7 नळ कनेक्शन थकबाकीपोटी तोडण्यात आले आहेत. थकबाकी वसुलीसाठी ही कारवाईची मोहीम महापालिकेच्या विविध पथकांकडून सुरूच राहणार आहे. महापालिका मिळकत कर संकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून विविध पथकांद्वारे ही कारवाई करण्यात येत आहे. शहरातील थकबाकीदारांनी आपला मिळकत कर भरून कटू कारवाई टाळावी आणि महापालिका प्रशासनाला सहकार्य करावं, असं आवाहन महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं आहे.